सारथी आणि बार्टी परीक्षेत पुन्हा एकदा गोंधळ निर्माण झालाय. परीक्षेवेळी विद्यार्थ्यांच्या प्रश्नपत्रिकेला सील नव्हतं, पेपर फुटला आहे असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. यामुळं विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रावर जोरदार गोंधळ घातलाय. परीक्षा नियंत्रकांना यावेळी युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी विचारणा केली असता परीक्षा नियंत्रकांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. सारथी बार्टी विद्यार्थ्यांवर जर अन्याय झाला तर युवासेना त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, असा इशारा युवासेने जिल्हाप्रमुख मंजित माने यांनी दिलाय.
आज सारथी, बार्टी, महाज्योती यांची पूर्वीच गोंधळ झालेली परीक्षा होती म्हणून फेर परीक्षा घेण्यात आली. आज देखील बघितलं तर विद्यार्थ्यांच्या प्रश्नपत्रिका ह्या सील नसलेल्या होत्या. त्यामुळं परत एकदा या परीक्षा नियंत्रकाचा आणि या सारथी परीक्षेचा गोंधळ चव्हाट्यावर आला आहे. आता असंख्य विद्यार्थी आहेत, ते बाहेर गावावरून आले आहेत, ते त्रस्त आहेत की आमचा खेळ का. यासाठी आज आम्ही इथे युवा सेनेच्या वतीनं त्यांना भेटण्यासाठी आलो होतो. त्यांचे अधिकारी परीक्षा जे जबाबदार होते ते अनभुले यांना आम्ही विचारणा केली, पण त्यांनी उडवा उडवीची उत्तरे दिलेली आहेत. आम्ही यांना इशारा देतोय, जर या सारथी, बार्टी, महाज्योती पोरांच्यावर जर अन्याय असा होणार असेल, पेपर फुटून जर तुम्ही यांचा खेळ करणार असेल तर युवा सेना यांना रस्त्यावर फिरू देणार नाही.
प्रश्नपत्रिकेला सील नसल्यामुळं आणि काही प्रश्नपत्रिका या झेरॉक्स असल्यामुळं विद्यार्थ्यांच्यात पुन्हा एकदा संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. यावरून सारथी परीक्षा गोंधळ पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. यावेळी युवा सेनेचे जिल्हाप्रमुख मंजित माने व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी जाऊन सारथी विद्यार्थ्यांना भेट देऊन विद्यार्थ्यांच्या बाजूने आम्ही आहोत अशी ग्वाही दिली. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.